झोपलीस का लेकरुसलीस का बोल बोल काय आमची चुकी झाली गावात पटकी का भडकली गावामध्ये गावामध्ये अनाचार होतू या काय गाणं काय बोलणं काय ज्ञान आपलं तर त्या भान हरातलं काय शास्त्री बा ते काय विचार अहो की भक्ती गंगा अशी दुथडा दुभंडून वाहते आहे म्हणून तर इथले शेतमळे पिकता आहे पण त्यात विष कालवणारे पाखंडी पापात्मे याच गावात नांद ना म्हणे पंढरपूरला जाऊ नका एवढाच उद्देश करून थांबत नाहीत तर देवांना दगड धोंडे समजून दूर फेका लागले हे आहे खरंच ठाणेदार त्या मसोबा प्रकरणी विचारायलाच पाहिजे अहो पण तो त्याचा खासगी प्रश्न आहे खाजगी होता पण पटकी सुरू झाल्यामुळे तो आता साऱ्या गावाचा प्रश्न झाला आहे मर्यायीनच सांगितलं खरं नाव पाटील अवय तर सावत्याच्या मसोबा पायीच मर्यायी कोपली आणि गावात पटकी भडाकली अहो पण अहो पण काय या नास्तिकाना आज आपला देव फेकला उद्या गावचे फेकून द्यायला लागेल अगदी निवाडा पंचावा सावतावा का चला बिगी बिगी त्या हऱ्या मागाचं फार लय हैराण झालं या असं चल सावताबा सावताबा अहो तुम्हाला ढोंडायचं तरी कुठं कुठं ठाणदार बोलवतात तुम्हाले गुलब ठाणेदार बर पण यावेळी जरा मी घाईच्या कामात आहे जराशाने येतो म्हणा घाईच्या कामात आहे जराशाने येतो पहा हा लेखाचा तेवढा काम आणि आम्ही का सारे रिकामट्याकडे ठीक आहे सावता येत नाही तेव्हा आपणच त्याच्या इकडे जाऊया आणि आत्ताच्या आत्ता याचा निकाल लावून टाकूया लय लय भुका लागल्या असतील माझ्या सोन्याला उन्हात धरायची पाळी आली म्हणजे उभ्या गावाची काळजी अग दुकड्या भाड्यात आडी अडचणीत जर लोकांची उभी पडायचं नाही तर जगात तरी कशाला माणसानं माझा अंगण का कुठे काय ना घरात अरे पण तिकडे आले वाटत नाहीत्रापू झाड पण ते या खारेला या से। या मंडळी बसा इतक्या उन्हाची सारी मंडळी इकडे कुठे आली सावता जरुरीचं काम होतं तुझ्याकडं खोरड्या खायला आला तो <laughs> तुला बोलावण धाडलं निघालच होतो आत्ताच बाहेर ना आल अजून जेवायचं घ्या शास्त्री <laughs> देवपूजा आमची देवपूजा अष्टप्रहर चालूच असते अग लागू त्या टोपले इकडे ना अष्टोप्रहर देवपूजा पहा शास्त्री बुवा केवढा कर्मट देवभक्त हा <laughs> काय सावता घरात देवाची तरी आहे का म्हणे गरिबांचा अनाथ अपंगांचा परामर्श आणि शेतमण्याची निगा निगराणी हीच आमची देवपूजा एकूण हा तुझा मला म्हणजे माझ्या देवाचा देवारा आणि त्या देवाला म्हसोबाची अडचण व्हायला लागली म्हणून तरी यानं त्या मसोबाची दूर हाकालपट्टी केली नागू ओल्या शेंगा भाजल्यात ना मग अहो पाटील ठाणेदार तुम्ही का गप बसलाय बोला ना माझं एकट्याच तोंड चाललंय तोंड चाललंच आहे की समोर हवी बोलायला सावता तू आपल्या शेतातला मसोबा हलवलास <laughs> तू मसोबा हलवलास म्हणूनच गावामध्ये पटकी भडकली सुद्धा हेच सांगितलं खर पण माझ्या शेतातला मसोबा गावावर कशाला कोपेल तो कोपलास तर माझ्यावर कोपेल पुरे पुरे तुझं ब्रह्मज्ञान आत्ताच्या आता पहिल्यासाठी मसोबा ठेव हो। आणि प्रायश्चित म्हणून पंढरपूरला जा आणि पांडुरंगाचं दर्शन घे गप्प का पंढरपूरला जायचं नाही अशी शपथ घेतलीच वाटतं सावता गावासाठी काही गोष्टी कराव्या लागतात प्रत्येक बाबतीत गावाच्या उलट वागणारा हा पण हे हो तुझा हेकडपणा आता आम्ही नाही चालू देणार तुला मानानं अबरून राहायचं असेल तर आधी आमच्यापासून व्यवहारात तानाच्या धडी शिक तुमच्यापासून नको तुमचे ज्ञान नको तुमचा मान माझे आहे मन वेगळेची गाव सांगतो त्याप्रमाणे मुकाट्याने पंढरपूरला जा आणि परत घे प्रायशित्त प्रायशित्त घेण्यासारखं माझ्यातून काही घडलं आहे असं मला नाही वाटत आणि पंढरीला जाण्याविषयी म्हणाल तर माझ्या मळ्यातच पांडुरंगाच्या कृपेची पंढरी अखंड पिकली आहे आणि पांडुरंगाचं दर्शन मला तिन्ही त्रिकाळ या मळ्यातच घडत असतं महत्वाची बाब आम्ही खासगी मानली पण आता हा मर्यायच्या नैवेद्याचा प्रश्न सगळ्या गावाचा आहे आता भी हो सावत्या गावात मी धुडकावू दे मग तो हाय आणि गाव हाय तर त्याचा बकर मागू शाना आता बघू बघू हे खरं पण बाबा नो मुख्या जीवाना बकऱ्याना मारून कसला नैवेद्य करता अव पण बकर नाही तर पैसा तरी नाही मी पैसे सुद्धा देणार नाही बकरा आणि बकऱ्याचा पैसे भी नाही म्हणजे काय मरायला निवडत करू नका म्हणता सतरांदा काय विचारतो समजा गाव एकीकडं येऊ एकीकडं असं काय केलं गावास बरंच वाकड पला गाव करील ते केलं पाहिजे आपण ते केलं पाहिजे आपण विठ्ठल विठ्ठल thank <laughs> you कर सावतीच भक्र मिळाय हो काय भी कर चला पाटील <laughs> चला बघू बघू आता बाबा बाबा, बाबा कशी हो बकरी वरडत्यात पण त्यांचं ओरडणं गावकऱ्यांना कुठं ऐकू येत आहे पण तुम्ही गावगीत जीवाला त्रास करून घेत आहे सा बसा खायला

हात जोडतो तुम्हाला जीवांची हत्या करू नका तोडण्याचा मर्याच्या तोंडात तो आला तेव्हा धर्माच्या ते तुम्ही वाटेल ते समजा पण मी या पातकाचा अथर्माचा वाटेकरी होणार नाही माझी बकरी मला द्या मी निघालो बकरी मिळणार नाही मी बकरी घेतल्याशिवाय जाणार ना नाही वडाच्याला बाजूला एका नवस राहू पुन्हा पटकीचा आक्रम उजरावा म्हणतोस आमची पोरं बाळा पटकीनं पटाटा मरावी म्हणतोस अरे काय बनवता आहे या देव माणसाला तहानभूक विसरून तुम्हाला लोकांना औषध पाणी केलं तुम्हाला तुमच्या बायका मुलांना गावाच्या दाडीत वाचवलंय गुमान वाचलं अरे गावचा पाटील झाल्यास म्हणून माणसाचं उठतोच तुम्ही गापाचा सावकार अरे फटका म्हणतालो भाऊ त्याला मुडतात असते अरे अरे अरे

मारे <laughs> मारता गाव कर उघड सावते ना गावा से उगड़ उगड़ वहीर पत कर ले गावा से भी वहीर नहीं देवा से भी वहीर मरिया का मानुष का राकुस याने अंतर देव धर्म पायाखाली तोडवला पाटी ज्याचा बंदोबस्त तुमच्याला बस होत ना सर तोर गाव कर नो आई का अतः हम हो रहे कुनी ठेवील तर तो सारे गावाचा दुश्मन होईल याद कशा <S taks Gazendo> गप राहा बरा अगदी आता धास घटके शिद्धीवर हो येतोय आहे पा शिव काका कसं झालं